नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 16 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 3876 क्विंटल, कमीत कमी दर 11,500, जास्तीत जास्त दर 12,011 आणि सर्वसाधारण दर 11,755 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी आवक 154 क्विंटल, कमीत कमी दर 10,900, जास्तीत जास्त दर 11,890 आणि सर्वसाधारण दर 11,395 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 10,540, जास्तीत जास्त दर 11,630 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक 2400 क्विंटल, कमीत कमी दर 10,300, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 9,602, जास्तीत जास्त दर 11,520 आणि सर्वसाधारण दर 10,996 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 10,030 आणि सर्वसाधारण दर 9,985 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 739 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 12,001 आणि सर्वसाधारण दर 11,376 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 2,633 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 12,150 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8,100, जास्तीत जास्त दर 9,700 आणि सर्वसाधारण दर 8,200 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 603 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 10,900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 16 मे 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 3,876 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2,633 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 2,400 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1,650 क्विंटल आणि हिंगणघाट बाजार समिती आवक 1,632 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 15 मे 2024ला एकूण आवक होती 15,298 क्विंटल आणि आज दिनांक 16 मे 2024ला एकूण आवक आहे 17,830 क्विंटल, म्हणजे इथे 2,532 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 15 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,050 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 16 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,800 रुपये आहे, म्हणजे इथे 250 रुपये प्रति क्विंटल दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.